ही कथा आहे धर्म आणि अधर्माच्या संघर्षाची. ही कथा आहे अहंकाराच्या उदयाची आणि त्याच्या पतनाची. ही कथा आहे देवांच्या निराशेची आणि देवीच्या अवताराची. आणि ही कथा आहे महिषासुरमर्दिनी जगदंबा दुर्गेच्या पराक्रमाची. सृष्टीच्या सुरुवातीपासूनच जेव्हा धर्म आणि अधर्म यांचं संतुलन डळमळतं, तेव्हा ईश्वर स्वतःच उपाय निर्माण करतो. अशाच एका काळात अधर्माने उंच मस्तक केले आणि जगाला भयभीत करणारा राक्षस जन्माला आला. दिती नावाच्या दानवकन्येपासून आणि एका तपस्वी योगीच्या वरदानामुळे जन्मला महिषासूर. अर्धा असुर, अर्धा महिष. त्याचं रूप होतं भयानक. डोळ्यांत लाल ज्वाला, शरीरावर बैलासारखी ताकद आणि मनात असुरांचा अहंकार. महिषासूर म्हणाला, हा हा हा, माझ्या पुढं कोण उभं राहणार? देव सुद्धा मला रोखू शकणार नाहीत. महिषासुराने कठोर तपस्या केली. याच्या भयानक तपश्चर्येने देवांनाही हादरवून सोडलं. शेवटी ब्रह्मदेव प्रकट झाले.
वत्सा महिषासूर, तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. माग वरदान.
मला अमरत्व हवं आहे. कोणत्याही पुरुषाने, कोणत्याही देवाने मला कधीच ठार करता कामा नये.
वत्सा, अमरत्व कोणालाच नाही, पण तुझी इच्छा पूर्ण करेन. फक्त स्त्रीच्या हातून तुझा वध होईल.
स्त्री माझा वध करणार? हा कधीच शक्य नाही. आजपासून माझ्या राज्यावर कोणीच प्रश्न उपस्थित करू शकणार नाही. वरदान मिळाल्यावर महिषासुराने संपूर्ण तीनही लोकांत आतंक माजवला. देवांची स्वर्ग काबीज केली. ऋषी मुनींचे यज्ञ भंग पाडले. पृथ्वी रडू लागली, आकाश थरथरू लागलं आणि देव स्वतः निराश झाले. महिषासुराच्या वरदानामुळे त्याची सत्ता वेगाने वाढली. त्याने राक्षसांची फौज गोळा केली आणि स्वर्गावर आक्रमण केलं. देवांना पराभव पत्करावा लागला. इंद्र, अग्नी, वायू, सूर्य सर्व देव स्वर्गातून हाकलले गेले. त्यांचं वैभव हिरावलं गेलं. हा हा हा, आता या तीनही लोकांचा राजा मीच आहे. देवांना मी दास बनवेन. कुणीच माझ्यासमोर उभं राहू शकणार नाही. स्वर्ग हरवल्यानंतर पराभूत देव ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाकडे मदतीसाठी धावले.
त्यांचा चेहरा खिन्न, मन निराश, पण आशा होती की त्रिमूर्ती त्यांना मार्ग दाखवतील.
प्रभू, आम्ही महिषासुराच्या भयाने स्वर्ग गमावला आहे. त्याच्या वरदानामुळे कुणीही देव त्याला मारू शकत नाही. आता आमचं रक्षण फक्त तुम्हीच करू शकता.
सत्य आहे. वरदानामुळे महिषासूर पुरुष देवांच्या हातून अजेय झाला आहे.
मग उपाय एकच आहे, देवांच्या सर्व शक्ती एकत्र करून एका अद्भुत स्त्री शक्तीला प्रकट करणे.
हो, आम्हा सर्वांची ऊर्जा एकत्र होईल. त्या ऊर्जेतून उदयास येईल आदिशक्ती महादेवी. तीच महिषासुराचा अंत करेल. तेव्हा सर्व देवदेवतांनी आपली तेजस्वी ऊर्जा एकत्र केली. या तेजातून प्रकट झाली एक दिव्य देवी, 10 हातांची, तेजोमय, दिव्य सौंदर्य आणि अपरंपार शक्तीने भरलेली. तिच्या डोळ्यांत विश्वाचा प्रकाश होता. तिच्या मुखकमलावर मातृस्नेह आणि रौद्रतेचं मिश्रण होतं.
देवतांनो, भय सोडा. मी तुमच्या रक्षणासाठी आले आहे. महिषासुराचा अंत माझ्या हातून निश्चित आहे.
देवांनी आनंदाने देवीची स्तुती केली. प्रत्येक देवाने तिच्या हातात एक एक दिव्य अस्त्र अर्पण केलं. महादेवाने त्रिशूल दिला, विष्णूने सुदर्शन चक्र, वायूने धनुष्यबाण, इंद्राने वज्र, वरुणाने शंख. अशा रीतीने देवी शस्त्रसज्ज झाली. ती झाली महिषासुरमर्दिनी, रौद्र रूप धारण करणारी, पण सृष्टीचं रक्षण करणारी.
मी या जगाच्या रक्षणासाठी आले आहे. अधर्माचा अंत माझ्या हातून होणारच.
तेव्हा सर्व देवता देवीची आरती करू लागले. त्यांनी तिच्या स्तुतीत मंत्रोच्चार केले, तिच्या तेजामध्ये लीन झाले.
जय हो माता, जय हो जगदंबे. तूच विश्वाची जननी आहेस. तुझ्याविना आम्ही शून्य आहोत.
हे आदिशक्ती, तुझ्या रूपात धर्म आहे, तुझ्या रूपात संरक्षण आहे. तुझ्या विना विश्व अंधकारमय आहे.
तूच संहार आहेस, तूच सृजन आहेस. तुझ्या विना माझी त्रिपुरारी शक्तीही अपूर्ण आहे. देवी रणरागिणीच्या रूपात आपला रथ घेऊन रणांगणाकडे निघाली. तिच्या रथाला सिंह वाहत होता, जो तिच्या धैर्याचं प्रतीक होतं. पृथ्वी हादरली, आकाशात गर्जना झाली, महासागर लाटांनी फेसारू लागले. देवी म्हणाली, महिषासुरा, आता तुझ्या अहंकाराचा अंत होणार आहे. रणांगणात मला सामोरं ये. महिषासुराला जेव्हा कळलं की एक स्त्री त्याच्याशी युद्धाला निघाली आहे, तेव्हा तो हसला, तिचा उपहास केला.
एक स्त्री माझ्यासमोर रणांगणात? हे देव वेडे झाले आहेत का? आज मी या तथाकथित देवीला कैद करून दाखवेन.
महिषासुराने आपली प्रचंड सेना रणांगणात उतरवली. राक्षसांची हजारो फौज, डोंगराएवढे दैत्य, अग्निश्वास फुंकणारे प्राणी, भाल्यांनी गदांनी सज्ज राक्षस. रणभूमी जणू महासागरासारखी काळ्या सावल्यांनी भरली. तेव्हा देवीने आपलं धनुष्य उचललं. तिच्या बाणांचा वर्षाव होताच शेकडो राक्षस क्षणार्धात भस्मसात झाले. तिच्या त्रिशूलाने पृथ्वीवरच्या शत्रूंना छेद केला. तिच्या सिंहाच्या गर्जनेनं राक्षस घाबरून पळू लागले.
ही फक्त सुरुवात आहे महिषासुरा, तुझ्या अहंकाराचा महाप्रलय जवळ आला आहे.
रणभूमी तयार झाली होती. एकीकडे महिषासुराचा अहंकार आणि त्याची भव्य सेना, दुसरीकडे अद्भुत रूपात प्रकटलेली आदिशक्ती. हे युद्ध इतिहासात अमर होणार होतं. धर्म विरुद्ध अधर्म, अहंकार विरुद्ध मातृशक्ती. रणभूमीवर आकाश काळं होतं. वादळाची गती वाढली. देवाच्या तेजाने बनलेली देवी आणि महिषासुराची अनंत हावी संघटना एकमेकासमोर आली. नरकाचे गर्जना आणि पृथ्वीचा रुदन यांचा संगम झाला. महिषासूर म्हणाला, देवी, तुझे रूप कितीही भव्य असले तरी माझी शक्ती अनंत आहे. बघूया तू किती भाग धरतेस. महिषासुराच्या नावानं हजारो राक्षस दगदगले. त्याने स्वतःचा पहिला रूप धारण केला. महिष, बफॅलो पासून उठलेला प्रचंड बैल. त्याचे सींग लोखंडासारखे, श्वास अग्निप्रभ. त्याच्या सिंगावरून आगीचा तारा फुटू लागला. तो धावला आणि पृथ्वी हादरवून टाकते. राक्षसांची सेना पुढे उडवली. त्याच्या हातातून अज्ञात तेज प्रवाह निघत होते, जणू अंधाराचा घोर समुद्र उफाळत होता. देवी म्हणाली, तुझ वीर आता दिसते आहे महिषासूर, पण माझ्या हृदयात करुणा आहे. तरीही तुझ्या अन्यायाचा अंत करावाच लागेल. देवीने बाण सोडला आणि बाणाच्या मार्गावर जणू सूर्य उगवला. बाण महिषासुराच्या त्वचेला भिडला आणि त्याची पर्वतासारखी भोवरीतून ऐकली गेली. पण जिवंत असलेल्या दैत्यांसाठी हा फक्त सुरुवात होती. महिषासुराने लगेच दुसरे रूप धारण केले. हा एक महान सिंह रूप दैत्य बनला. सिंहाच्या जबड्यातून प्रवाहित शक्तीने देवीच्या रथावर आक्रमण केले. दोन्ही बाजूंचे रणवीर देवीचे अस्त्र आणि महिषासुराचे रूप एकमेकांना धडकवत होते.
तुझ्या दिव्याने कितीही चकित करावे, परंतु मी रूपांतरित होऊन येईन आणि तुझा हृदयभेद करीन.
प्रत्येक रूपात महिषासुराची क्षमता वाढत गेली. तो आता हत्ती, सरदार, अग्निप्रेत आणि काही वेळा मानवी आभास देणारा समकालीन योद्धाही बनत गेला. देवीने प्रत्येकीशिवाय शस्त्रतंत्र वापरून त्याला पराभूत केले, पण त्याचा आत्मा रूपापासून रूपात बदलत होता, सदा नव्याने चढत होता. योद्धा इतकं चक्रावलेलं होतं की रणभूमीवर वेळ उभे राहिली. देवीच्या प्रत्येक आघातात दीपकप्रमाणे प्रकाश फुटत होता, परंतु महिषासूर पुन्हा उभा राहून नवीन रूप धारण करायचा. या संघर्षात प्रत्येक आघात मानवी भावनांचं प्रतिबिंब होता. देवीची करुणा, महिषासुराची हिंसक आवेशनशीलता. देवी म्हणाली, तेजस्वी भक्तांनो, माझ्या नावावर श्रद्धा ठेवा. माझ्या अस्त्रांमधून येणारी ऊर्जा धर्माच्या बाजूने आहे. देवीने एक अत्यंत अद्भुत अस्त्र, जिसला सुदर्शन चक्र आणि वज्राच्या स्वरूपाचा मिलाफ म्हणता येईल. ती ऊर्जा एकाच वेळी वेगवान आणि विच्छेदनकारक होती. तिच्या हातात तो फिरला आणि शत्रूंचे क्रमशः पंक्तिभंग होत गेले.
तू जितकं रूप बदलशील, तितकी माझी करुणा आणि निर्धार अधिक तीव्र होईल. अहंकाराचा बळी बनण्यापूर्वी तुला तुमच्या कर्माचा फळ भोगावंच लागेल.
महिषासुराने परत एकदा मानवी रूप धारण केले. बुद्धी, चालाकी आणि कपटी रणनीती. त्याने देवीच्या समोर सुंदर माया निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एका क्षणी तो स्वर्गीय मित्रासारखा दिसला, दुसऱ्या क्षणी मृदुभाषी राजासारखा. परंतु देवीने त्याचा भ्रम उडवून टाकला. तिच्या नेत्रांतून सत्याचं तेज दिसलं आणि माया भंग झाली. रणप्रांगणात परिस्थिती पहिल्यापासून वेगळी झाली. काही राक्षस देवाच्या तेजाच्या समोर डिगारले, परंतु महिषासुराचा अहंकार, त्याची जिद्द अजूनही अखंड राहिली. त्याने शेवटची योजना आखली, स्वतःला एक महाविष्ठर रूपात रूपांतरित करणे, ज्याचं निर्मिती एका भविष्यातील काळात देखील भयंकर ठरेल.
तुझे स्तुतीपाठ मला स्पर्श करीत नाहीत देवी. मी शेवटचा रूप धारण करतो. तो रूप असा की ज्याने कधीही कोंडाळलेले देवही ढकलले नाहीत.
महिषासुराने स्वतःच सर्वात भयंकर रूप घेतले. मस्तकावर चढलेला एक विशाल सर्पसदृश भाग, पाठीवर असंख्य मुख आणि सर्व बाजूंनी दहशत पसरवणारे दाहक प्रमाण. त्याच्या रक्तातून जणू नियतीची आग वाहत होती. तो आता पूर्णतः अमानवी पैकी होता. हे.
हे पाहून देवताही थरथरले, परंतु देवीने आपल्या सर्व अस्त्रांची अंतिम ऊर्जा जमा केली. तिचे सर्व हात तेजाने भरले. त्या दिव्य ऊर्जेने तिच्या हृदयात एक शांतता आणि अदम्य निश्चय निर्माण झाला. आजच या अधर्माचा अंत करायला हवा. देवी म्हणाली, महिषासूर, तू कितीही रूप धारण करशील, परंतु तुझा अंत हेच क्षण ठरले आहेत. देवांचे, मानवांचे आणि सर्व सृष्टीचे जीव तू शांत करू शकणार नाहीस. देवीने एक अशा तीव्र आघाताची कल्पना केली, ज्यात तिच्या त्रिशूलाने, सुदर्शनाने आणि वज्राने एकत्रित होऊन महिषासुराच्या सर्व रूपांचे हृदय विकार करणारं ऊर्जा त्वरित निर्मित झाली. त्या क्षणाला रणभूमीवर प्रकाश असा फुंकला की अंधकार परास्त झाला. महिषासुराच्या सर्व मुखांतून एकच गर्जना निघाली आणि मग शांतता पडली. महिषासुराचा वध संपला. त्याचा अहंकार, त्याचे बंध आणि त्याची हिंसा सर्व संपल्या. रणभूमीवरून घालवलेली छाया काढून टाकण्यात आली. देवांनी माता देवीची स्तुती केली आणि ती पुन्हा शांतपणे आकाशाकडे परतली. परंतु तिचे दर्शन सदैव लोकांच्या हृदयात जागेलेले राहिले. इंद्र म्हणाला, जय हो जगदंबेची जय जयकार, तिने अधर्माचा नाश केलात.
त्यासाठीच मी आले, धर्माचे रक्षण करणे आणि भक्तांना आश्वस्त करणे. आता शांतता आणि न्याय पुन्हा बसतील.
ही घटना केवळ युद्ध नव्हे, ती एक संदेश होती. स्त्रीची शक्ती, करुणा आणि निर्धार यांच्याशिवाय धर्म स्थापित होत नाही. महिषासुरमर्दिनीची कथा अशीच आजही लोकांना प्रेरणा देते. अधर्म विरुद्ध धर्माच्या अखंड लढाईत सत्य कायम जिंकते. महिषासुराचा अंत झाल्यावर रणभूमीवर एक गहन शांतता पसरली, जिथे थोड्या वेळापूर्वी अंधार, धूळ आणि रक्ताचा दरवळ होता, तेथे आता दिव्य प्रकाश झळकू लागला. देव, ऋषी आणि संपूर्ण सृष्टी देवीसमोर नतमस्तक झाली.
जय हो जगदंबे, तू आमची स्वर्गाची परत प्रतिष्ठा केलीस. तुझ्यामुळे आम्हाला पुन्हा धर्माचा प्रकाश मिळाला.
हे आदिशक्ती, तुझ्याशिवाय आम्ही असहाय्य होतो. तूच या विश्वाची जननी, तूच पालनकर्ती आणि तूच संहारक आहेस.
तूच ती पराशक्ती आहेस जिच्या विना माझा संहार अधुरा आहे. तुझ्या तेजामुळे धर्माचे रक्षण होत राहील.
देवांनी देवी समोर स्तोत्र गायली. त्यांच्या स्तुतीत आदिशक्तीचं गौरव वर्णिलं. तिच्या डोळ्यांत करुणेचा प्रकाश होता, पण तिच्या हातात अजूनही अस्त्रांची तेजस्विता चमकत होती. हे रूप होतं संतुलनाचं, करुणा आणि रौद्रतेचं.
देवतांनो, अधर्माचा नाश हेच माझं कार्य आहे. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येईल, तेव्हा तेव्हा मी विविध रूपांत प्रकट होईन. माझ्या हातून सदैव सत्याचं रक्षण होईल आणि असत्याचा नाश होईल.
देवीच्या या वचनानं सर्व देवांच्या मनात निश्चिंती भरली. त्यांना खात्री झाली की अधर्म कितीही मोठा का असेना, सत्य आणि धर्माचा विजय निश्चित आहे. ही कथा फक्त एक युद्ध नाही, ती एक प्रतीक आहे, अहंकार आणि अन्यायाच्या अंताचं प्रतीक. महिषासूर म्हणजे अहंकार, लोभ आणि अधर्माचं मूर्तिमंत रूप आणि देवी म्हणजे सत्य, शक्ती आणि करुणा. युद्धात देवीचा विजय म्हणजे जीवनात सत्याचं वर्चस्व.
भक्तांनो, हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवनात अन्याय, लोभ किंवा अहंकाराशी लढता, तेव्हा माझी शक्ती तुमच्यात असते. मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या धैर्यात, तुमच्या श्रद्धेत.
याच कारणासाठी नवरात्री साजरी केली जाते. त्या 9 दिवसात 9 रूपांची उपासना करून भक्त देवीचा आशीर्वाद घेतात आणि दशमीला, विजयादशमीला आपण सगळे सत्याच्या विजयाचं स्मरण करतो. आजही जेव्हा आपण देवीची आरती करतो, तेव्हा तिच्या डोळ्यांतून आपल्याला आश्वासन दिसतं. तिचं स्मरण केल्यावर मनात धैर्य येतं, अहंकार वितळतो आणि श्रद्धेचा प्रकाश वाढतो. ती आहे महिषासुरमर्दिनी जगदंबा, जी सदैव धर्माचं रक्षण करते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची श्रद्धा व्यक्त करण्यासाठी कमेंटमध्ये लिहा, जय जगदंबा. देवीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहोत. जय माता दी.